एकच भागामध्ये आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे. अनिकेत गायकवाड यांची जन्मदिनांक आहे 15 ऑगस्ट 1993, पहाटे 3 वाजून 45 मिनटं आणि नागपूरचा जन्म आहे. आणि त्यांनी एक असं विचारलं आहे की ओव्हरऑल पत्रिका कशी आहे?
अनिकेतची पत्रिका आत्ता आपल्यासमोर आहे. मिथुन लग्न, मिथुन राशीची पत्रिका आपल्यासमोर आहे आणि मिथुन राशीचं आर्द्रा नक्षत्र आहे. आता इथे वाणीच्या स्थानामध्ये सूर्यबुध जो बसलेला आहे तो मोस्टली सरकारी नोकरीसाठी वारंवारच्या मनातून असं निघेल की आपण सरकारी नोकरी केली पाहिजे किंवा त्याच्यातून होणारे जे लाभ आहेत ते आपल्याला तुझ्या पत्रिकेत होताना दिसतात. तर त्या दृष्टीने तू प्रयत्न केला पाहिजेस. दुसरी गोष्ट काय, तर आर्द्रा नक्षत्र असल्यामुळे मंगळच्या पद्धतीचं बसलेलं आहे पत्रिकेमध्ये आणि आर्द्रा नक्षत्र ही आहे. तर या दोन्ही गोष्टी जर पाहिल्या, वाणीच्या स्थानातला सूर्य जर बघितला तर असं दिसतं की बोलण्यामध्ये फार स्पष्टपणा असेल, वागण्यामध्ये स्पष्टपणा असेल, मला जे हवंय ते मिळालं पाहिजे याच्याकडे तुझा जास्त फोकस असेल. थोडासा एक करारीपणा, स्पष्टपणा, स्पष्टपणा म्हणण्यापेक्षा मी एक म्हणेन की एक कडक भाव असेल बोलण्यात. आणि जो स्पष्टपणाचा जो अंदाज आहे तुझा तो असा असेल की समोरच्याला राग आला तरी बेहतर, पण मला जे बोलायचं ते मी बोलून मोकळा होणार, या पद्धतीचं एक स्वभाव तुझा असेल. धडाडीचं व्यक्तिमत्व असेल, बोलका स्वभाव असेल, बोलून सगळ्यांना आकर्षित करण्याचं एक नेचर तुझं असेल. आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या वाईट घडतील, त्याच्यामध्ये जमिनीची खरेदी, खूप मोठ्या जमिनीची खरेदी ही तुझ्याकडून होईल आणि त्या जमिनीवरचं एखादं घर, ज्याला आपण बंगलो म्हणतो, तर अशा पद्धतीचं एक घर तू स्वतःच्या बळावरती निर्माण करशील. अशा पद्धतीने समाजात, आपल्या कुटुंबात एक चांगलं वलय निर्माण करणारी पत्रिका आहे.
प्रश्न दुसरा असा आहे, अभिजित जेधे यांचा फोन होता. 24 एप्रिल 2000 जन्मतारीख आहे त्यांची, पहाटे 3 वाजून 30 मिनटं, 3:30 वाजता, नाशिकचा जन्म आहे. आणि असा एक ओव्हरऑल प्रश्न आहे, भविष्य कसे असेल?
पहिल्या प्रश्नासारखाच हा दुसरा प्रश्न आहे. धनुराशीची पत्रिका आहे, कुंभ लग्नाची पत्रिका आहे. व्यक्ती परत्वे पत्रिका बदलताना दिसतात आपल्याला. तुमच्यापैकी प्रत्येकजण जेव्हा समोर येतो तेव्हा तो इतरांच्या उणीवा सांगतो. पती पत्नीची उणीवा सांगते, पत्नी पतीबद्दल काही गोष्टी सांगते. आणि असं दिसतं की घरातले जे काही 4-6 लोक आहेत त्याच्यातला कुणाचाही स्वभाव एकसारखा नाही आहे. प्रत्येकजण एकमेकांकडे ब्लेम करत असतात. मुळात तुम्ही ज्या नक्षत्रावरती जन्माला आलाय, ज्या राशीत जन्माला आलाय, तुमचा स्वभाव तसाच असतो, तुमच्या आवडीनिवडीही तशा असतात. त्यामुळे आपल्याला जे दुसऱ्याला बोट दाखवायची आपल्याला सवय असते की हा असा वागतो, याचा स्वभाव असा आहे, ही अशी राहते, ही असं खाते, हे जे आहे हा स्वभाव मुळातच त्या पत्रिकेचा प्रभाव असतो, त्या नक्षत्राचा, त्या राशीचा प्रभाव असतो.